रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार अखेर कराड डी.बी. च्या जाळ्यात. देवीची वर्गणी दिली नाही म्हणून चक्क केला जीवे मारण्याचा प्रयत्न. police रेकॉर्डवरील सराईत गुंड सोमनाथ सूर्यवंशी व त्याचे साथीदार रविराज पळसे व आर्यन सूर्यवंशी राहणार ओगलेवाडी यांनी केला खुनाचा प्रयत्न. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाने केले या तीन सराईत गुंडांना अटक. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी अभिषेक कोरडे यांनी देवीची वर्गणी दिली नाही या कारणावरून धारदार कोयत्याने व डोक्यात दारूच्या बाटल्या फोडून तिन्ही आरोपींनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत कराड शहर police ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. सोमनाथ सूर्यवंशी व रविराज पळसे, आर्यन सूर्यवंशी हे तिघेही कराड शहर police ठाणे रेकॉर्डवरील सराईत गुंड आहेत. गुन्हा दाखल झाल्यापासून तीनही आरोपी होते फरार. सदर तीनही आरोपींना कराड शहर police ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने अटक केली असून आजवर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने वेळोवेळी उल्लेखनीय कामगिरी करत जेव्हापासून गुन्हे प्रकटीकरण शाखेचा पदभार police उपनिरीक्षक राज डांगे यांनी स्वीकारला तेव्हापासून अनेक गुन्हे उघडकीस आणणे, सराईत गुंडांना अटक करणे अशा प्रकारची अनेक उल्लेखनीय कामगिरी केली असून सदरची कामगिरी police अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक राज डांगे, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, police हवालदार प्रवीण पवार, police नाईक सागर बर्गे, दीपक कोळी, police हवालदार शशी काळे, police नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ, महेश शिंदे यांनी केली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.